आज आपण काळाच्या प्रवासात मागे जाऊन एक गूढ विषय शोधणार आहोत, प्राचीन गुहांतील रहस्यमय भित्तीचित्र. होय, हजारो वर्षांपूर्वी माणसांनी गुहांच्या भिंतींवर कोरलेली आणि रंगवलेली चित्र, ज्यांचा अर्थ आजही पूर्णपणे समजलेला नाही. जगभरात अनेक ठिकाणी अशा गुहा सापडतात. फ्रान्समधील लास्कॉक्स गुहा, भारतातील भीमबेटका शैलचित्र, स्पेनमधील अल्टामिरा गुहा, ही सर्व ठिकाणं म्हणजे जणू भूतकाळाची खिडकी आहेत. या चित्रांमध्ये प्राणी, शिकार, नृत्य करणारे लोक आणि कधीकधी आकाशीय चिन्ह दिसतात. या चित्रांचा खरा अर्थ अजूनही रहस्य आहे. काही शास्त्रज्ञ म्हणतात की हे चित्र शिकार शिकवण्यासाठीचं साधन होती, तर काहींच्या मते ही चित्र धार्मिक विधी किंवा जादूटोण्याशी संबंधित होती. आणखी काहींचं मत आहे की ही चित्र म्हणजे त्या काळातील मानवाची पहिली भाषा होती. भीमबेटकाच्या शैलचित्रात काही ठिकाणी आकाशात उडणाऱ्या आकृत्या दिसतात, ज्या आजच्या काळातील रॉकेट किंवा UFO सारख्या वाटतात. फ्रान्समधील गुहांमध्ये अर्धमानव अर्ध प्राणी असलेल्या आकृत्या आढळतात. याचा अर्थ त्या काळी लोक कल्पनारंजन करत होते का, की खरोखरच त्यांनी काही अनोखं पाहिलं होतं? मित्रांनो, ही चित्र 10,000 ते 30,000 वर्ष जुनी आहेत, पण इतक्या वर्षांनंतरही त्यांचा नेमका अर्थ काय होता हे आज कोणालाच ठामपणे सांगता आलेलं नाही. कदाचित ही चित्र म्हणजे आपल्या पूर्वजांची जगाशी संवाद साधण्याची पहिली परिभाषा असावी आणि म्हणूनच प्राचीन गुहांतील चित्र हे आजही एक अनुत्तरित गूढ आहे. तुमच्या मते या चित्रांचा खरा अर्थ काय असू शकतो? तुमचा अंदाज कमेंटमध्ये जरूर लिहा.